दावोसला अनेक वर्ष इन्व्हेस्टमेंटसाठी अनेक मुख्यमंत्री जातात. आदरणीय पवारसाहेब 90च्या दशकातही दावोसला साहेब गेलेले आहेत, ह्या भागातले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून. त्याच्यामुळे दावोसमध्ये जाणं ही चांगली गोष्ट आहे. मी त्याचं मला कुणाचंही सरकार असलं तरी दावोसला गेलंच पाहिजे आणि जाऊन चांगल्या इन्व्हेस्टमेंट्स आणल्या पाहिजे, ही माझी भूमिका आहे, कुणाचंही सरकार असलं तरी. पण दावोसला जाताना महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री, त्यांच्या ऑफिसमध्ये दोन लोक, इंडस्ट्री मिनिस्टर, त्यांच्यावर एक हातात दोन सेक्रेटरी, एक 5-6 लोकांचं डेलिगेशन, 10 लोकांचं डेलिगेशन मी समजू शकते. पण तुमच्या चॅनलवर मला सांगण्यात आणि आजच्या पेपरमध्ये वाचण्यात आलं की 47 लोकं आली गेलेली आहेत आणि करोडो रुपये याचा चुराडा त्याच्यासाठी झालेला आहे. याचा मी जाहीर निषेध करते. दावोस हा अभ्यास दौरा नव्हे. दावोसला फक्त इन्व्हेस्टमेंट्स येण्यासाठी काय पद्धतीचे लोक दावोसला येतात, जे इन्व्हेस्टर्स असतात. It's a investors conference, academic conference नाही आहे. त्याच्यामुळे जर कोण अभ्यास दौऱ्यासाठी जात असेल तर हे हास्यास्पद आहे. आणि मला वाटतं RTIमधून त्याची मग माहिती काढली पाहिजे की नक्की खर्च किती झाला आणि या पैशाला जबाबदार कोण आहे. आणि इन्व्हेस्टमेंटसाठी गेले, पण मागच्या वर्षीही गेले होते, मग किती इन्व्हेस्टमेंट त्याच्या, म्हणजे रियालिटी किती झाली? का नुसते जाऊन दावोसमध्ये सगळे त्या बर्फात खेळून येण्यासाठी टॅक्स पेयरचा पैसा नाही, जाऊन इन्व्हेस्टमेंट्स घेऊन 2 दिवस काम करून पटकन परत यायचं आहे. That is what Davos.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.